Combine दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण काही पी वाय क्यू सुरू चालू केलेली आहे. जवळपास मला वाटतं एक हजार प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. तर आपण प-, कंबाईनच्या दृष्टिकोनातून आपण काही पी वाय क्यूज बघूया. <clears throat> लॅक्रोसच्या खेळामध्ये किती खेळाडू उपस-, उपस्थित आहेत? तर लॅक्रोस खेळ कसा असतो आणि त्याच्यात किती खेळाडू असतात? तर ते लॅक्रोसमध्ये किती दहा खेळाडू असतात. अशा प्रकारे हे असा खेळ असतो आणि किती खेळाडू उपस्थित असतात तर दहा. नेक्स्ट बघूया, भारतात महान्यायदेव महान्यायवादीची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर <clears throat> महान्यायवादी म्हटलं की केंद्र सरकारला त्यांच्या कामामध्ये किंवा आपले जे कायद्याची बाजू सांभाळणारे कोण महत्त्वाचे अधिकारी असतात तर महान्यायवादी. तर महान्यायवादीची नियुक्ती कोण करतो? तर राष्ट्रपती. नेक्स्ट क्वेश्चन बस, स्तनपान करणारे संस्प्रे-, सं-, संप्रेरक इंग्लिशमध्ये बघूया. Milk let down hormone is known as. हार्मोनलाच काय म्हणतात? स्तनपान करणारे संप्रेरक तर ऑक्सिटोसिन. तर काय म्हणतात त्यांना? ऑक्सिटोसिन. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने अहमदनगर शहरासाठी नवीन नाव मंजूर केलेले नाव काय आहे? तर जसे उस्मानाबादचं धाराशिव, औरंगाबादचं संभाजीनगर, तसेच अहमदनगरचं नाव काय ठेवण्यात आलं तर अहिल्यानगर. येस, औरंगाबादचे काय ठेवले? औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबाद धाराशिव आणि अहमदनगर अहिल्यानगर. वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घ्या. येस, ऋग्वेदात उल्लेखित दहा राजांचे युद्ध सुधा सुदासा विरुद्ध कोणाच्या नेतृत्वाखाली लढले गेले? तर ऋग्वेदामधले कोणाच्या खाली <clears throat> ऋग्वेदामध्ये दहा राजांचे युद्ध हे तर कोणाच्या नेतृत्वाखाली लढले गेले? तर विश्वमित्र. विश्वमित्र यांच्या <clears throat> यांच्या खाली हे युद्ध लढण्यात आलेलं. टिंबटिंब या वर्षात स्वदेशी आंदोलन. स्वदेशी आंदोलन म्हटलं की स्वदेशी आंदोलन कधी झालं? तर एकोणीसशे पाच रोजी.
स्वदेशी चळवळ, स्वदेशी आंदोलन कधी झाली? एकोणीसशे स्वदेशी चळवळ, यालाच स्वदेशी चळवळ पण म्हणतात. कधी झाली ते? एकोणीसशे पाच मध्ये. परदेशी मालावर बहिष्कार टाकले. महाराष्ट्र सरकारने कार्य कारागृह पर्यटन उपक्रम कधी सुरू केला? कारागृह पर्यटन उपक्रम, तर महाराष्ट्र सरकारने पर्यटन <clears throat> कारागृह पर्यटन उपक्रम कधी सुरू केला? तर जानेवारी दोन हजार एकवीस. हे स्टॅटिक जी के आपल्या येणार भविष्यामध्ये येणाऱ्या सरळ सेवा असेल, कंबाईन बी असेल, कंबाईन सी असेल, भरपूर आपल्याला फायदा होणार आहे. कारण जवळपास एक हजार प्रश्नांची आपण सिरीज चालू केली आहे. एक हजार प्रश्न कव्हर करणार आहोत आपण, तरी आपल्याला मागच्या लेक्चरमध्ये आपण बघू शकता खूप फायदा होईल येणाऱ्या एक्झाममध्ये. फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये कोणत्या राज्याने कॅन्सर पासून बचाव करण्यासाठी राज्यात होप एक्सप्रेस करण्याची घोषणा केली आहे? तर होप एक्सप्रेस कशासाठी? कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी. तर कोणत्या राज्याने केली? तर महाराष्ट्र. तर असा क्वेश्चन येऊ शकते. तर होप एक्सप्रेस लागू करणारं कोणतं राज्य, किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये कॅन्सरवर बचाव करण्यासाठी <clears throat> कोणत्या ह्याचा वापर करण्यात आला? तर होप एक्सप्रेस तर कोणतं हे सुरू करण्यात आलं? Hope express. भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी खालीलपैकी कोण युनायटेड किंगडमचे पंतप्रधान होते? तर भारताचं जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तर पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काय म्हणते, युनायटेड किंगडम म्हणजे युके, युकेचे पंतप्रधान कोण होते एकोणीसशे पंधरामध्ये? तर कोण होते? तर क्लेमेंट ॲटली. तेव्हा युकेचे युनायटेड किंगडमचे पंतप्रधान कोण होते? तर भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा युकेचे पंतप्रधान Clement Attlee, Clement Attlee U K prime minister. Yes. पृथ्वीच्या कवचातील दुसरे सर्वात मुबलक घटक कोणते? तर <clears throat> पृथ्वीच्या कवचातील सर्वात मुबलक म्हणजे सर्वात जास्त आढळणारा घटक कोणता पृथ्वीच्या कवचामध्ये? तर सिलिकॉन. सिलिकॉन काय आहे की पृथ्वीच्या भूकवचामध्ये सर्वात मुबलक म्हणजे सर्वात जास्त आढळणारा घटक कोणता? तर सिलिकॉन.
खालीलपैकी वर्तमान वर्तमानपत्र आणि त्यांच्या संपादकीय चुकीची जोडी ओळखा. तर फर्स्टला काय दिले? कॉम्रेड बाळ गंगाधर टिळक, कॉम्रेड बाळ गंगाधर टिळक. बंडे बंडे मातरम अरविंद घोष, म्हणजे वंदे मातरम कोण? अरविंद घोष, बरोबर आहे. संध्या संध्या ब्रह्मानंद उपाध्याय. न्यू इंडिया बिपिन चंद्र पाल. तर याचा आन्सर काय ते चुकीचं काय आहे? तर कॉम्रेड बाळ गंगाधर हे अमृत डांगेच आहे, अमृत डांगे कॉम्रेड, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. कोणत्या राज्याने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी राज्याचे कृषी निर्यात धोरण एईपी लॉन्च केले? तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये एईपी लॉन्च <clears throat> करणारं कोणतं राज्य आहे? तर महाराष्ट्र. तर असा सरळ सरळ क्वेश्चन येऊ शकतो की एईपी ला पंचवीस फेब्रुवारी कृषी निर्यात धोरण लागू करणारे महा कोणतं कृषी <clears throat> पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला कृषी निर्यात धोरण लागू करणारे राज्य कोणते? तर त्याचा आन्सर काय येते? तर महाराष्ट्र. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. मानवी शरीराच्या पुढील भागामधून रक्ताद्वारे आणलेल्या कार्बन डायऑक्साईडचे उर्वरित शरीर बाहेर टाकते. तर कार कार्बन डायऑक्साईडद्वारे <clears throat> आपण शरीराच्या कोणत्या याच्याद्वारे ते बाहेर टाकले जाते? तर त्याचा आन्सर काय येते? तर अल्वेओली. तर यालाच काय म्हणतात? Alveoli. Yes, next lecture next question बघूया. पुढीलपैकी कोणत्या पृथ्वीवरील सर्वात मोठा ज्वाला ज्वालामुखी मानला जातो? तर <clears throat> ज्वालामुखीचा उद्रेक कसा होतो आणि <clears throat> ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे कशाची निर्मिती झाली? तर महाराष्ट्र पठार, महाराष्ट्र पठार, त्यालाच दख्खनचे पठार पण म्हटले जाते. तसेच सह्याद्री पर्वताची निर्मिती कशी झाली? सह्याद्री पर्वत, हे कन्सेप्ट छोटे छोटे कन्सेप्ट आहेत, हे लक्षात असायलाच पाहिजे. तर <clears throat> तमू मासिफ हे काय आहे की पृथ्वीवरील सर्वात मोठा ज्वालामुखीचा पृथ्वीत सर्वात मोठा ज्वालामुखी मानला जातो. नेक्स्ट बघूया. खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने लेक लाडकी योजनेला मान्यता दिली? लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजनेचे आपल्या महाराष्ट्रात लागू केले. शिंदे भाई एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना पण लागू केली. लाडकी बहीण योजना.
बहीण योजना जे की अगोदर मध्य प्रदेशमध्ये चालू होती, मध्य प्रदेशमध्ये चालू होती, त्याचीच अंमलबजावणी आपल्या काय केले महाराष्ट्रामध्ये लागू केली त्याची योजना. आणि महिन्याला दीड हजार रुपये प्रति महिलेला दीड हजार रुपये दिले जाते. तर लेक लाडकी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर महाराष्ट्र. येस. कोणत्या कायद्यात भारतीयांच्या शिक्षणासाठी वार्षिक एक लाख रुपये देण्याची तरतूद केली होती? तर कोणत्या कायद्यामध्ये तरतूद केली होती की वार्षिक एक लाख रुपये देण्याची? तर सनदी कायदा, चार्टर्ड ऍक्ट, चार्टर्ड ऍक्ट अठराशे तेरा, की भारतीयांच्या शिक्षणासाठी एक लाख रुपयाची तरतूद <clears throat> एक लाख रुपये शिक्षणासाठी द्यावी अशी तरतूद करण्यात आली. तर आजचा लेक्चर इथेच थांबूया. नेक्स्ट लेक्चरला आपण भेटूया. धन्यवाद. अशाच प्रकारचे क्वेश्चन बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.